नमस्कार, मी पुन्हा एकदा यूट्यूबवर सगळ्यांसमोर आलेली आहे. तर मला असं वाटतं की मी एक सिरीज सुरू करावी आणि ती वेगवेगळ्या विषयांवर असेल, ज्याच्यात मी माझे विचार मांडेल. म्हणजे कुणाला पटो न पटो, माझ्या दृष्टीने त्या गोष्टींना काय किंमत आहे किंवा मी एक माझा नजरिया सांगणार आहे. आज मी बोलणार आहे नातीगोती या विषयावर. नातीगोती प्रत्येकाच्या आयुष्यात फार इम्पॉर्टंट असतात आणि त्याच्याशिवाय आपण नाही राहू शकत, कारण प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काही नातं असतं. तर मी नातीगोतीवर बोलते आहे, माझा विचार सांगते आहे. नाती म्हणजे आयुष्याच्या अंगणात फुललेली नाजूक फुलं. पाण्याचा थेंब कमी पडला तरी ते कोमेजतात आणि प्रेमाची ऊब मिळाली की दरवळून उठतात. माणसाचं आयुष्य पण असंच आहे, ती एक वाट आहे आणि या वाटेवर सोबत चालणारी माणसं म्हणजे पावलोपावली मिळालेली नातीगोती. काही पावलं जन्मापासूनच आपल्यासोबत असतात, बरोबर ना? तर काही आपल्याला रस्ता चालता चालता वाटेत भेटतात आणि प्रत्येक पाऊल आपल्या आयुष्यावर एक वेगळी छाप ठेवून जातो. म्हणजे काहींचे स्वभाव असतात, काहींचे गुण असतात, त्यांनी आपल्यासाठी बोललेली दोन शब्द असू शकतात. तर अशा प्रकारे ते आपली एक छाप सोडून जातात. आपल्या आयुष्यात येणारं सगळ्यात पहिलं नातं म्हणजे आई. आईचं नातं म्हणजे मायेची सावली, कडक उन्हातसुद्धा थंडावा देणारी. आपल्या आयुष्यात दुसरं नातं येतं ते म्हणजे वडील, बरोबर ना? तर वडील म्हणजे मजबूत आधारवड. आपण म्हणजे कुठल्याही विवंचनेत असू देत, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असू देत, ते मूकपणे आपल्या पाठीमागे उभे राहतात. काही म्हणजे तुम्हाला ते चिकित्सा नाही करत बसत की तुम्ही राईट ऑर रॉंग, ते जस्ट आहेत आपल्या पाठीशी असतात ते आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यानंतर आपल्या सगळ्यात म्हणजे आई वडिलानंतर येणारं नातं म्हणजे मला असं वाटतं बहीण भावांचं नातं, आणि ते पण खूपच इम्पॉर्टंट नातं असतं. ते नातं म्हणजे कधी पावसासारखं भांडतं आणि कधी इंद्रधनुसारखं मस्तपैकी हसतं. ते आपल्या ते पण आपल्या चांगल्या वाईटामध्ये आपल्याशी आपल्या पाठीशी असतात. त्याच्यानंतरचं नातं येतं पती पत्नी. पती पत्नीचं नातं म्हणजे दोन नद्यांसारखं असतं. दोन नद्यांचा संगम, वेगळ्या वाटा असून पण एकाच समुद्राकडे जाणारा रस्ता. आणि म्हणजे त्या विलिनीकरणामध्ये ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी असतात.
त्यानंतर आपल्या आयुष्यात येतात मित्रमैत्रिणी. माझ्या लेखी मित्रमैत्रिणी म्हणजे आयुष्यातल्या वहीतलं रंगीत पान. कधी हसणारं, कधी हसवणारं, कधी रडणारं, कधी रडवणारं, पण आठवणींच्या कप्प्यामध्ये कायम जपून ठेवण्यासारखं. मग येतात शेजारी, सहकारी आणि ही नो ही नाती जी आहेत ना ती आपल्या रोजच्या जगण्याला एक ओलावा देतात. नाहीतर जीवन आपलं रखरखीत वाळवंट होऊन गेलं असतं. आणि ही नि नाती जर टिकवायची असतील ना तर शब्दांपेक्षा आपल्या भावना ज्या आहेत ना त्या मोठ्या असायला हव्यात. अहंकार नसेल ना, म्हणजे अहंकारांच्या भिंती जर आपण या नात्यांमध्ये नाही आणल्या तर ही नाती जी आहेत ना ती लांबवर टिकून राहतात. नात्यांच्या अहंकारमध्ये आला की नाती जी आहेत ती इतक्या वाईट प्रकारे तुटतात. आणि मग संवादाचा पूल असेल तर ती म्हणजे सांधली जातात, बांधली जातात आणि दुराव्याचं नातं जे आहे ना ते आपोआप कमी होतं. आणि मला असं वाटतं काही मिट मिसअंडरस्टँडिंग्स असतील, दुरावा झाला असेल तर क्षमा याचना करावी, काय हरकत आहे? आपल्या मित्र मैत्रिणी किंवा नात्यातल्या लोकांमध्ये आपण ठीक आहे बाबा माफ कर, चुकलं असेल असं म्हटल्याने फारसा काही फरक पडत नाही. आणि क्षमा ही या नात्यांची शोभा आहे असं मला वाटतं. आणि त्यातला समजूतदारपणा हा श्वास आहे. शेवटी काय की आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा हातात उरतं ते नात्यांचं उबदार कवच. पैसा, यश, प्रतिष्ठा सगळं मागे पडतं, पण जपलेली नाती मनात उजेड ठेवून जातात. आणि म्हणूनच एकच गोष्ट आहे की ही जी नाती आहेत ना ती जपा. कारण माझ्या लेखी ही जी जीवनातील नाती आहेत ना तीच खरी कविता आहे. माझा विचार आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉ म्हणजे फॉलो पण करा मला. आणि नाती जपा, मनापासून जपा, कारण आयुष्य खूप छोटं आहे.